चांदूर बाजारमध्ये हिंदू संघटना आक्रमक झाल्या असून औरंगजेबाची कबर तातडीने हटवावी, अन्यथा बजरंग दल लाखोंच्या संख्येने छत्रपती संभाजीनगरकडे कूच करेल असा इशारा देण्यात आला आहे. आज हिंदू संघटनाच्या मोर्चाने संपूर्ण शहर दणाणून सोडले आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमच्या खास रिपोर्टमध्ये.
चांदूर बाजारमध्ये हिंदू संघटनांचा मोठा एल्गार. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत. छत्रपती संभाजी महाराज व्यायाम शाळेपासून निघालेल्या या मोर्चाने नेताजी चौक, जयस्तंभ, किसान चौक मार्गे तहसील कार्यालय गाठलेत. बस एक धक्का और औरंग्या की कबर गिराव अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
बजरंग दल मैदान में, छत्रपती के सन्मान में, बजरंग दल मैदान में। जय छत्रपती संभाजी महाराज की। अरे नीम का पत्ता कड़वा है।
बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार रामदास शेडके यांना निवेदन देऊन कबर तातडीने न हटवल्यास स्वतः कारसेवा करण्याचा इशारा दिलाय. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर चांदूर बाजार पोलीस ठाण्याच्या वतीने मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलिसांकडनं सतत परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. हिंदू संघटनाच्या मागणीमुळे हा विषय आता संपूर्ण maharashtra त गाजवतोय. औरंगजेबाच्या कबरीवरनं राजकीय वातावरण तापलं असून यापुढे प्रशासन काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
जय श्रीराम. समस्त देशमध्ये जो आता एक वाद पेटलेला आहे, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सन्मानार्थ पूर्ण भारतभर विश्व हिंदू परिषद बजरंग दल मार्फत मागणी आहे की जे औरंगाबादमध्ये असलेली औरंगजेबची कबर हे तोडण्यात यावी आणि जो राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि हा औरंगजेब जो आहे हा काही भारतातला नसून हा परप्रांतीय आहे आणि या देशात बाहेरून येऊन त्यानं जे स्वाऱ्या केल्या आणि हा देश लुटाचा जो प्रयत्न केला तो असा व्यक्ती त्याची कबर भारतात ठेवणे हे चुकीचे आहे. असे मी सर्वांना आवाहन करतो की ज्यावेळेस बजरंग दल आवाहन करेल त्यावेळेस पुन्हा एकदा कारसेवा करू.
चांदूर बाजारसह संपूर्ण maharashtra त औरंगजेबाची कबर हटवा ही मोहीम पेटली आहे. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांच्या या आंदोलनानंतर प्रशासन काय भूमिका घेणार आणि कायदा सुव्यवस्थेवर त्याचा काय परिणाम होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.